विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची. विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची, झेप आपल्या एकीची, झेप आपल्या एकीची, महाराष्ट्राच्या प्रगतीची. ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची. ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची.
नमस्कार, मी Madhukar Bodake, संस्थापक आणि अध्यक्ष, Sahakar Manch foundation. Sahakar Manch फाउंडेशनवरती सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण आज ह्या ठिकाणी विषय घेणार आहोत SRO प्रशिक्षण, म्हणजे विशेष वसुली अधिकारी प्रशिक्षण. मी या ठिकाणी दोन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, कर्मचारी प्रशिक्षण, अधिकारी वर्ग प्रशिक्षण. आणि आज आपण पाहणार आहोत सहकारी पतसंस्थेमध्ये किंवा हाऊसिंग सोसायटीमध्ये SRO म्हणून काम करणारा अधिकारी आहे त्या SROची कार्यप्रणाली. चला तर पाहूया SROची कार्यप्रणाली कशी असते ती. मित्रांनो, सहकारी पतसंस्थेमध्ये ज्या पद्धतीने ताळेबंदाची भांडवल व देणी बाजू तयार होते, मग वसूल भागभांडवल जमा होतं, नंतर ठेवी जमा होतात आणि कालांतराने ती संस्था व्यवस्थित नफ्यामध्ये गेल्यानंतर नफ्यामधून काही निधीची उभारणी त्या ठिकाणी होते. अशा पद्धतीने बॅलन्स शीटची एक बाजू, डावी बाजू त्या ठिकाणी तयार होते. ही डावी बाजू एकदा तयार झाली बॅलन्स शीटची का त्यामध्ये भांडवल व देणी ह्या बाजूच्या रकमा ह्या ॲसेटमध्ये वर्ग होतात. म्हणजे बॅलन्स शीटची उजवी बाजू ॲसेट बाजू त्या ठिकाणी तयार होते. आणि मग ही ॲसेट बाजूमध्ये हातातील रोख शिल्लक, बँकेतील शिल्लका, बँकेतील गुंतवणुका, फर्निचर, नंतर स्टेशनरी, इमारत ह्या सगळ्या गोष्टी अगदी 30% वजावट जाता ताळेबंदातील ॲसेट बाजूला 65 ते 70% पोर्शन जो असतो तो कर्जाचा असतो. म्हणजे संस्थेच्या सभासदांना केलेले कर्ज वाटप. आणि हे कर्ज वाटप करत असताना संस्था कर्ज वाटपाची एक पॉलिसी ठरवते.
आणि सहकारी संस्थेच्या ध्येय धोरणानुसार, सहकार विभागाच्या ध्येय धोरणानुसार त्या ठिकाणी ह्या बॅलन्स शीटच्या उजव्या बाजूच्या ॲसेट बाजूला किमान 65 ते 70% ॲसेट कर्ज रूपाने उभी राहते. आणि मग ही ॲसेट जी आहे ती ॲसेट ही कायम उत्पन्न देणारी असावी असं शासनाचं धोरण आहे. कोणतीही ॲसेट असू द्या, मग ती रोख शिल्लक असेल किंवा बँक शिल्लक असेल किंवा गुंतवणूक असेल किंवा इमारत असेल किंवा कर्ज वाटप केलेली कर्ज रकमा असतील, कर्ज प्रकार असतील, कर्ज प्रकारानुसार केलेलं कर्ज वाटप असेल. मग कर्ज निहाय कर्ज प्रकारानुसार संस्था कर्ज वाटप करते आणि कर्ज वाटप केल्यानंतर कालांतराने त्या ठिकाणी कर्ज काही थकीत जातात. हा निसर्गाचा नियम आहे. ज्याप्रमाणे शेतकरी 1 किलो धान्य पेरतो ते 1 किलोपैकी 10 ग्रॅम धान्य हे उगवत नाही. हा निसर्गाचा नियम आहे. काही धान्य खोलवर त्या ठिकाणी जातं, काही धान्य वरती जमिनीवरती राहतं, मग पक्षी त्या ठिकाणी उचलून घेऊन जातात, काही धान्य खडकावर त्या ठिकाणी पेरलं जातं. हा निसर्गाचा नियम आहे. त्याच पद्धतीने ज्यावेळेस आपण आपल्या संस्थेची कर्ज वितरणाची प्रणाली जरी तयार केली, कर्ज वितरण करताना जरी काळजी घेतली तरी काही कर्ज हे थकीत जातात. 100 कर्ज वाटप झाली तर 10 कर्ज हे नैसर्गिक नियमानुसार थकीत जातात. आणि मग हे थकीत गेलेली कर्ज पाठपुरावा करून त्या ठिकाणी कर्मचारी वर्ग सातत्याने कर्ज वसुलीसाठी प्रयत्न करतो. परंतु संस्थेतील काही कर्ज असे असतात, कर्जदार असे असतात का प्राथमिक स्वरूपाची सर्व प्रकारची कारवाई करून सुद्धा कर्ज वसुली होत नाही. मग अशा कर्जदारांवरती कलम 101 अंतर्गत कायदेशीर कारवाई करावी लागते. काही कर्जदारांवरती महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960चे कलम 91 नुसार सहकार न्यायालयामध्ये त्या ठिकाणी दावा दाखल करावा लागतो. आणि मग ही प्रकरणं, दावा दाखल केलेली प्रकरणं आणि त्यात मिळालेले दाखले किंवा सहकार न्यायालयात मिळालेलं अवॉर्ड हे सर्व प्रकरणं SRO ह्या अधिकाऱ्याकडे वर्ग केली जातात. SRO म्हणजे विशेष वसुली अधिकारी किंवा स्पेशल रिकव्हरी ऑफिसर ह्या अधिकाऱ्याकडे वर्ग केले जातात. मग ह्या अधिकाऱ्याकडे प्रभावी कर्ज वसुली करण्यासाठी ह्या संस्थेने एक कोर्स, प्रशिक्षणाचा कोर्स डिझाईन केला आहे. तो प्रशिक्षणाचा कोर्स आहे SRO प्रशिक्षण आणि वार्षिक प्रशिक्षण फी मित्रांनो फक्त 700 रुपये आहे. कारण मानद Sahakar Manch समृद्धी फाउंडेशन ही संस्था मुळात सेवाभावी संस्था आहे आणि ह्या कारणामुळे संस्थेच्या ह्या ध्येय धोरणांमुळे संस्थेने 5 एकूण अभियानं त्या ठिकाणी डिझाईन केलेली आहे. पहिलं अभियान आहे डिजी प्रशिक्षण अभियान. डिजी म्हणजे डिजिटल. मग ह्या डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून ह्या संस्थेने असं ठरवलेलं आहे का सहकारी संस्थेमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक घटकाला आपण त्या ठिकाणी प्रशिक्षण द्यायचं डिजिटली आणि फिजिकली. मी आता तुम्हाला डिजिटली प्लॅटफॉर्मचं बोलतोय. ह्या संस्थेने डिजिटल पद्धतीने प्रशिक्षण देण्यासाठी एक ॲप डेव्हलप केलेलं आहे. त्या ॲपचं नाव आहे Sahakar Manch फाउंडेशन. तुम्ही प्ले स्टोअरला गेले आणि Sahakar Manch फाउंडेशन असं टाईप केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला ते ॲप दिसतं आणि ते ॲप तुमच्या मोबाईलमध्ये किंवा PCमध्ये डाउनलोड केल्यानंतर तुम्ही ते ओपन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी SRO प्रशिक्षण हा कोर्स डिझाईन केलेला दिसेल आणि मग तो हा कोर्स तुम्ही त्या ठिकाणी बाय करा. तुम्ही हा कोर्स बाय केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण वर्षभर ह्या SROच्या कार्यप्रणालीविषयी प्रशिक्षण त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलं जाईल. का प्रशिक्षण घ्यायचं? SROने हे प्रशिक्षण का घेतलं पाहिजे? कारण कायदेशीर कारवाई करत असताना त्याच्या कामकाजामध्ये प्रभावीपणे त्याला काम करता यावं, त्याला कायदेशीर बाबी माहिती व्हाव्यात, कर्ज वसुलीच्या ज्या पायऱ्या आहेत त्या माहिती व्हाव्यात, ह्यासाठी महाराष्ट्रातील प्रसिद्ध आणि अनुभवी असे प्रशिक्षक त्या ठिकाणी ह्या प्लॅटफॉर्मवरती येऊन प्रशिक्षण देणार आहेत. पहिलं एक ॲडव्होकेट राम पिशे म्हणून एकदम प्रभावी त्या ठिकाणी SROचं नॉलेज प्रशिक्षण देण्याचं ते काम करतात. नंतर सर्जेराव दाभाडे, माननीय सर्जेराव दाभाडे यांच्याकडे किमान 35 वर्षाचा SRO म्हणून काम केल्याचा अनुभव त्यांच्याकडे आहे.
अगदी तंतोतंत प्रशिक्षण देण्याचं काम दाभाडे साहेब त्या ठिकाणी करणार आहे. नंतर विदर्भातील प्रकाश जाधव म्हणून SRO म्हणून काम केलेला अनुभव असलेली व्यक्ती का आजच्या परिस्थितीला संपूर्ण महाराष्ट्रभर SRO म्हणून प्रशिक्षण त्या ठिकाणी ते देत आहेत आणि स्वतः मी सुद्धा SROचं प्रशिक्षण त्या ठिकाणी घेणार आहे. अशा पद्धतीने हा डिझाईन केलेला प्रशिक्षणाचा जो कोर्स आहे तो महाराष्ट्रातील प्रत्येक SRO पदावर काम करणाऱ्या अधिकाऱ्यासाठी खूप चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन म्हणा किंवा कायदेशीर कारवाई करताना एक त्या ठिकाणी मदतीचा भाग होऊ शकतो. मित्रांनो, SROची जी कर्ज वसुलीची कार्यपद्धती आहे ती ह्या प्रशिक्षणामधून समजून सांगितली जाईल. वसुलीचा दाखला म्हणजे काय, अवॉर्ड म्हणजे काय, याच्यामध्ये निश्चित फरक काय आहे हे ह्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून तुम्हाला समजून सांगितलं जाईल. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1960मध्ये काय तरतुदी आहेत ह्या तरतुदी ह्या प्रशिक्षणामध्ये तुम्हाला माहिती होतील. नंतर मुदत अधिनियम 1963मध्ये काय प्रोव्हिजन आहेत, तरतुदी काय आहेत याची माहिती ह्या प्रशिक्षणामध्ये तुम्हाला दिली जाईल. नंतर CPC 1908मध्ये SROसाठी काय प्रोव्हिजन आहेत, नंतर कालबद्ध कर्ज वसुली कशी करायची असते याची माहिती तुम्हाला प्रशिक्षणामध्ये दिली जाईल. भारतीय दंड संहिता 1860मध्ये जे लोकसेवक म्हणून SROला त्या ठिकाणी म्हटलं गेलेलं आहे, तर कलम 172, 190मध्ये काय तरतुदी आहेत, SROला प्रोटेक्शन त्यामध्ये कशा पद्धतीनं दिलं गेलेलं आहे याची संपूर्ण माहिती ह्या प्रशिक्षणामध्ये तुम्हाला दिली जाईल. वेतन प्रदान अधिनियम 1936 यामध्ये प्रोव्हिजन काय आहेत, SRO म्हणून तुम्हाला तरतुदी ह्या माहिती असणं गरजेचं आहे. महाराष्ट्र ट्रेझरी रूल काय आहेत ते रूल SROने माहिती करून घेतले पाहिजेत का जेणेकरून तुम्हाला कामकाज करत असताना ती फायदा होऊ शकतो. मालमत्ता हस्तांतरण कायदा काय आहे आणि त्यामध्ये काय प्रोव्हिजन आहे त्या प्रोव्हिजन तुम्हाला माहिती असल्या पाहिजे याची सुद्धा माहिती ह्या प्रशिक्षणामध्ये दिली जाईल. महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960मध्ये जो काही कलम 47 आहे, कलम 48 आहे, कलम 48A आहे, नंतर 91, 99, 100 ह्या ज्या प्रोव्हिजन आहेत ह्या प्रोव्हिजन काय आहेत, महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960मधल्या हे जे कलम आहेत या कलमांमध्ये तरतुदी काय आहेत हे तुम्हाला ह्या प्रशिक्षणामधून तुम्हाला माहिती होईल. महाराष्ट्र सहकारी संस्था नियम 1961मध्ये जे काही उपकलम आहेत, कलम 1 ते 23 पर्यंत प्रत्येक कलमाची सविस्तर माहिती तुम्हाला त्या ठिकाणी 1 नंबर, 2 नंबर, 4 नंबर, 5 नंबर असं स्टेप बाय स्टेप प्रत्येक कलमाची कार्यपद्धती ह्या प्रशिक्षणामध्ये तुम्हाला सविस्तर अशी समजून सांगितले जाईल. नंतर वारसदार कायदा काय सांगतो, वारसदार कायद्यामध्ये प्रोव्हिजन काय आहेत ही तुम्हाला माहिती त्यामध्ये भेटेल. 7/12 फेरफार हा वाचायचा कसा, हा माहिती कसा करून घ्यायचा, याच्यामध्ये महत्त्वाच्या गोष्टी काय आहेत, ही संपूर्ण कार्यप्रणाली तुम्हाला त्या ठिकाणी माहिती करून दिली जाईल. नंतर SRO म्हणून काम करत असताना जे आपण पहिलं पत्र पाठवतो मागणी नोटीस, तर मागणी नोटीसपासून तर जप्तीपूर्वीचं नोटीस, सर्व प्रकारचा पत्रव्यवहार, सर्व प्रकारच्या पत्राचे नमुने तुम्हाला ह्या प्रशिक्षणामध्ये माहीत करून दिले जातील. नंतर स्थावर मालमत्ता जप्ती आणि पंचनामा कशा पद्धतीने करावा ही संपूर्ण माहिती ह्या प्रशिक्षणामध्ये दिली जाईल. नंतर पोलीस बंदोबस्त कसा मिळवायचा, काय पत्रव्यवहार, कशा पद्धतीनं पत्रव्यवहार करावा लागतो, कशा पद्धतीने ही कारवाई पूर्ण करावी लागते का जेणेकरून आपल्याला पोलीस प्रोटेक्शन त्या ठिकाणी भेटतं. नंतर जप्त केलेल्या स्थावर मालमत्तेचा लिलाव करण्यापूर्वीचा झेड नमुना, त्याची पद्धत काय आहे, झेड नमुन्याची पद्धत किंवा काय मॅटर त्याच्यामध्ये काय कंटेन असले पाहिजे, तो नमुना काय आहे, झेड नमुना काय आहे, ही संपूर्ण माहिती ह्या प्रशिक्षणामध्ये दिलेली आहे. म्हणजे मित्रांनो लक्षात घ्या, ज्यावेळेस तुमच्याकडे कायदेशीर कारवाई झालेली फाईल येते, ती आलेल्या फाईलवरती पत्रव्यवहार मागणी नोटीसपासून तर अगदी त्या कर्जदाराची किंवा जामीनदाराची किंवा वारसदाराची स्थावर मालमत्ता, जंगम मालमत्ता जप्त करणे, त्याचा लिलाव करणे, नंतर सगळी त्याची पैसे वसूल करणे, राहिलेली रक्कम बचत खाती कशी जमा करायची, त्याला व्याज द्यायचं का, ही संपूर्ण एंटायर माहिती ह्या प्रशिक्षणामध्ये दिलेली आहे. म्हणून लक्षात घ्या, मी तुम्हाला ह्या ठिकाणी आवाहन करतो का महाराष्ट्रातील अनेक पतसंस्थांमध्ये काम करणारे SRO हे अधिकारी आहेत, ह्या अधिकाऱ्यांनी हे ॲप जे आहे डाउनलोड केलं पाहिजे. आणि हा जो कोर्स आहे पूर्ण वर्षभरासाठी 700 रुपयासाठी हा जो प्रशिक्षणाचा कोर्स आहे तुम्ही तो बाय केला पाहिजे. तुमच्या मित्रपरिवारांना पण सांगितलं पाहिजे का जेणेकरून तुमच्या नॉलेजमध्ये त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो, तुमच्यामध्ये ते कर्ज वसुलीचं धाडस येऊ शकतं का जेणेकरून संपूर्णतः माहिती तुम्हाला ह्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिली जाईल. मित्रांनो, परत तुम्हाला मी सांगतो, हा जो कोर्स आहे हा डिजिटल पद्धतीचा आहे. तुम्हाला असं वाटेल का डिजिटल प्रशिक्षण घेताना डिस्टर्बन्स भरपूर येतात, परंतु याच्यावरती पूर्ण मात केलेली आहे. तुम्ही ऑफलाईन पद्धतीने सुद्धा ह्या कोर्स अपलोड करून तुमच्या मोबाईलमध्ये एकूण 5 वेळा पाहू शकता. ह्या कोर्सला समजून घ्या, ह्या संस्थेची कार्यप्रणाली समजून घ्या आणि तुमचं नॉलेज वाढवा. तुमच्या संस्थेची वसुली जी आहे ती चांगल्या पद्धतीने करा, कारण कर्ज वसुली हा सगळ्यात महत्त्वाचा किंवा संस्थेचा हा आत्मा असतो. आणि मग हा कर्ज वसुली हा संस्थेचा जर आत्मा असेल आणि त्यासाठी काम करणारा अधिकारी याच्याकडे जर संपूर्ण नॉलेज असेल तर 100% प्रभावी कर्ज वसुली होऊ शकते. पुढे शासनाने 2028 पर्यंत NPAच्या कर्जांची प्रोव्हिजन ही 100% त्या ठिकाणी केलेली आहे. म्हणून कर्जाची वसुली प्रभावी होण्यासाठी तुम्हाला हा जो कोर्स आहे 100% ज्ञान देणार आहे, 100% कर्ज वसुलीसाठी तुम्हाला हातभार लावणार आहे असं मला याची पूर्ण खात्री आहे. म्हणून तुम्ही हा जो प्रशिक्षणाचा कोर्स आहे तो बाय करा आणि आनंद घ्या, कर्ज वसुलीचा आनंद घ्या, प्रभावी कर्ज वसुली करा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही पाहिलात, ऐकलात त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार. धन्यवाद.
तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे.